श्री स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओ पितृपक्षाबद्दल आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओचं नाव आहे पितृदोषाची लक्षणे आणि उपाय. हिंदू धर्मात पितृपक्षाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. भाद्रपदातील कृष्ण पक्ष पौर्णिमा ते अमावस्या हा काळ म्हणजेच पितृपक्ष. याला महालय असेही संबोधले जाते. आपल्या कुटुंबातील पितरांना जेवणाचे पान ठेवून त्यांना संतुष्ट करून आशीर्वाद घेण्याचा हा काळ. आपल्याकडे अनेक रीतिरिवाज आहेत. तसेच पितृपक्षात पितरांसाठी श्राद्ध करणे, पिंड ठेवणे याही गोष्टी प्राचीन काळापासून आपण करत आलो आहोत. आपल्या हयातीत किंवा आपल्या जन्माच्याही आधी मृत पावलेले आपल्या कुटुंबातील सदस्य यांची आठवण ठेवून पितृपक्षात त्यांच्या तिथीला पान ठेवून त्यांचे आशीर्वाद घेणे फलदायी ठरते. पितरांना जेवू का घालायचे? मनुष्याने कशातही आळस करावा, पण आपल्या पितरांचे श्राद्ध करण्यास करू नये, नाहीतर पितृदोष लागतो. आपण जन्माला आल्यापासून आपले आई-वडील तसेच कुटुंबातील इतर व्यक्ती आपले कोडकौतुक करतात. संस्कार करून आपल्याला एक उत्तम माणूस म्हणून घडवण्यात हातभार लावतात. आयुष्यभर आपल्या मागे उभे राहतात. आपल्यावर प्रेमाचा वर्षाव करतात. यातील एखाद्याच्याही जाण्याने आपल्या आयुष्यातील सुखाला जणू ओहोटी लागते. त्यांनी आपल्यासाठी केलेल्या गोष्टींची कितीही काहीही केले तरी परतफेड होऊ शकत नाही. शरीराने जरी ते आपल्यात नसले तरी त्यांनी केलेल्या संस्काराच्या माध्यमातून ते आपल्या अवतीभोवतीच असतात. म्हणूनच निदान पितृपक्षात त्यांच्या तिथीला त्यांच्या आवडीचे पदार्थ ठेवून पान करून आपण त्यांच्या ऋणातून थोडे तरी उतराई होऊ शकतो आणि म्हणूनच पितृपक्षात पान ठेवावे. पितृदोष कसा उद्भवतो? ज्योतिषशास्त्रात पितृदोषाला खूप महत्त्व आहे. राहू हा पितृदोषाचा कारक मानला जातो. आपले आई-वडील किंवा इतर मोठी माणसे ज्यांनी आपल्याला घडवले, त्यांच्या अंगाखांद्यावर आपण खेळलो, ज्यांच्या प्रेमाच्या छायेत आपण वाढलो, ते आपल्याला शाप देतील ह्यावर निदान मी तरी विश्वास ठेवत नाही. पण आपल्या म्हाताऱ्या आईवडिलांचे म्हातारपणी हाल केले, त्यांच्या औषध पाण्याकडे न पाहता त्यांना मृत्यूसम पीडा दिल्या किंवा वडिलोपार्जित संपत्तीत खोटेपणा केला, आपल्या भावंडांचा वाटा छलकपट करून दिला नाही, वडिलोपार्जित इस्टेट बळकावली, खोट्या सह्या करून लुबाडलं, आपल्या नावावर केली किंवा आई वडील असतानाही त्यांच्याशी गोड बोलून इतर भावंडांना धूर्तपणे कळू न देता आपल्या नावावर करायला भाग पाडले, आपल्या आईवडिलांनी त्यांच्या मृत्यूपत्रात लिहिलेल्या त्यांच्या इच्छांचे पालन न करणे, अशा गोष्टींनी आपल्या हातून पातक घडते. आपल्या भावंडांचा, कुटुंबियांचा आपण केसाने गळा कापतो. त्यांना वडिलोपार्जित इस्टेटीपासून वंचित ठेवले तर मात्र त्यांचे शिवा शाप पितृदोष लागतो आणि तो फक्त आपल्यालाच नाही तर आपल्या मुलांना, पुढील पिढींनाही लागतो.
संपत्तीचा वाटा समोरून देऊ केला असताना मोठ्या मनाने जर तो आपल्या नातेवाईकांना नाकारला तर शाप कधीही लागणार नाही. जिवंतपणी भावंडांचे शाप मृत्यूसम पीडा देतात. व्यवसायात कशातही प्रगती होत नाही. आईवडिलांच्या संपत्तीवर मुलांना समान हक्क आहे आणि ज्याच्या त्याला तो देणे हेच सर्वार्थाने होतावह आहे. संपत्ती हवी असेल तर ती कष्टाने कमवावी, तीच लाभेल, अन्यथा नाही. आज घरातील वडील मंडळी घरातील अडगळ झाली आहे आणि म्हणूनच वृद्धाश्रम ही संकल्पना उदयास आली. पूर्वीच्या काळी कुठे होते वृद्धाश्रम? घरात आईवडिलांचे जेवणाचे ताटसुद्धा ठेवले जात होते. पण आईवडिलांची संपत्ती मात्र हवी. आपल्या म्हाताऱ्या सासूबद्दल दुनियाभर निंदा करायची, पण तिने दिलेली चांदीची सोन्याची वस्तू मात्र दाखवायची नाही, ती हवी आहे. इतका स्वाभिमान असेल तर ते तरी कशाला घ्यायचे? म्हणूनच मग अशा व्यक्ती गेल्यावर त्यांचे आशीर्वाद फळतील की शाप, यांचे उत्तर आपण देऊ शकतो. आईवडिलांचे करताना सुद्धा तोंडातून ब्रसुद्धा काढू नये. दुनियाला दाखवायला आपण आपल्या आईवडिलांची सेवा करत नाही. आपण काय करतो हे 10 लोकांना सांगितले तर पुण्याऐवजी भले मोठे पापच पदरी पडेल. आता जाणून घेऊया पितृदोषाची लक्षणे. घरात सतत कलह, संपत्ती असूनही त्याचा उपयोग घेता न येणे, रात्रीची शांत झोप नसणे, घरात आर्थिक स्थिरता नसणे, घरातील मुलांचे विवाह न जमणे किंवा जमल्यास मोडणे, संसार सुख नसणे, नोकरी धंद्यावर गदा येणे, आयुष्य एकंदरीत अस्थिर असणे, व्यवसायात स्थिरता न येणे, घरात एक प्रकारचे सतत दडपण जाणवणे, अनाठायी पैसा खर्च होणे, व्यसनाधीनता होणे, संतती सौख्य नसणे किंवा संतती झाली तरी तिच्यापासून सुख नसणे, घरातील सासुसासरे, दीर जाऊ इतर लोकांची निंदा नालस्ती या प्रकारामुळे संकटांना आयुष्यभर सामोरे जावे लागते. ही सर्व पितृदोषाची कारणे आहेत. म्हणूनच कोणाचे चांगले करता आले नाही तर कमीत कमी वाईट तरी करू नये. कष्टाने आपली संपत्ती जमवावी, तीच आपल्याला आनंद आणि रात्रीची शांत झोप देईल. साधना उपासना करावी, त्याने मन शांत होते. दुसऱ्याच्या संपत्तीवर डोळा ठेवण्यासारखे विचारही मनात आणू नयेत. चांगले प्रारब्ध घडवण्यासाठी आपल्या कुटुंबियांचे मन जपणे, त्यांना हवे नको ते पाहणे आणि त्यांचे आशीर्वाद घेणे हे आपले आद्य कर्तव्य आहे. घरातील वडील व्यक्ती हयात असताना त्यांचे हाल करणे, त्यांच्याकडे दुर्लक्ष करणे, त्यांच्याच राहत्या घरातून हकलून देणे, त्यांना वृद्धाश्रमाची वाट दाखवणे ही पुढील मोठ्या संकटांना आणि पितृदोषात पोषक अशी कारणे आहेत. ही सर्व करताना एक दिवस आपल्यालाही वृद्धाश्रम येणार आहे हे मात्र विसरू नये. मुले लगेच अनुकरण करतात. आपण जे आपल्या आईवडिलांसोबत केले तेच आपलीही मुले आपल्यासोबत करणार नाहीत कशावरून? म्हणूनच आईवडिलांची सेवा करून तसेच त्यांच्या पश्चात त्यांचे योग्य ते क्रियाविधी करून त्यांच्या ऋणातून मुक्त व्हावे आणि आपल्या मुलांसमोर चांगला आदर्श घालून द्यावा. अशा रीतीने आपले प्रारब्ध चांगले होते. आज शहरात राहणारा नोकर वर्ग घरातून लवकर निघतो. त्यांना इच्छा असूनही पान ठेवता येत नाही असा एकंदरीत सूर दिसतो. पण निदान थोडा भात, त्यावर दही, मीठ घालायचे नाही असे रोज ठेवावे आणि सर्व पितृ अमावस्येला मात्र संपूर्ण जेवणाचे पान आपल्या पूर्वजांच्या आवडीचा स्वयंपाक करावा. आपल्या पितरांचे आशीर्वाद घ्यायचे की आपल्या दुष्कर्मातून त्यांचे तळतळाट घ्यायचे ते ज्याचे त्याने ठरवायचे. फक्त एक लक्षात असू दे की अखेर आपल्याला परमेश्वरासमोर उभे राहायचे आहे. तेव्हा आपला सगळा लेखाजोखा समोर असणार आहे. तेव्हा कृती करताना विचारपूर्वक करावी. थोडक्यात पितृदोष आपण आपल्या चुकीच्या कर्माने निर्माण करतो. कुणाचा द्वेष मत्सर करणे, एखाद्याला पाण्यात पाहणे याने खरंच काही साध्य होते का? तर नाही. उलट आपल्या विचारांचा प्रभाव आपल्यावर होऊन आपल्यालाच आजारपण येते, मानसिक संतुलन बिघडते. पूर्वसंचिताप्रमाणे आपले आयुष्य आहे. त्यामुळे उगीचच दुसऱ्याची बरोबरी किंवा हेवेदावे करण्यापेक्षा उपासनेच्या मार्गावर चालणे आणि आपले आयुष्य आनंदी करणे हे सर्वार्थाने चांगले. पटतंय ना? सांगा बरं. व्यक्ती हयात असताना तिला वाईट वागणूक देऊन तिचे क्लेश ओढवून घ्यायचे आणि ती गेल्यानंतर तिच्यासाठी पान ठेवायचे. हे केल्याने त्या व्यक्तीचे किती आशीर्वाद मिळतील सांगा बरं? माहीत नाही. त्यापेक्षा हाडामासाच्या माणसाची हयात असतानाच सेवा केली तर ते निश्चित फलदायी ठरेल. हे सांगायला कोणाची गरजच नाहीये. शेवटी आपले कर्म बोलतात, चांगली वाईट कशीही असोत. गेलेल्या व्यक्तीचे त्यांच्या तिथीला आणि पितृपक्षातील तिथीला श्राद्धकर्म करणे हे क्रमप्राप्त आहे. पण ज्यांना ह्यातील काहीच जमत नसेल त्यांनी दानधर्म करावा आणि आपल्या पितरांना सद्गती मिळावी म्हणून श्री दत्तगुरूंचा जप करावा. बरेचदा आपल्या एखाद्या नातेवाईक किंवा स्नेहाची संपत्ती किंवा वास्तू भेट म्हणून मिळते. त्यांचेही त्यांच्या तिथीला आणि पितृपक्षात श्राद्ध करणे क्रमप्राप्त आहे. मृत्यूपश्चात शास्त्रात सांगितल्याप्रमाणे आपण 13 दिवस दुखवटा म्हणजेच सुतक पाळतो. तसेच 10वे 13वे सर्व क्रियाविधी करतो. त्यातील मुख्य विधी म्हणजे 10वा दिवशीचा पिंडदान. ह्या दिवशी आपण पितरांसाठी अर्पण, तर्पण आणि पिंडदान करतो. ह्या दिवशी पिंड ठेवल्यावर जेव्हा कावळा पिंडात शिवतो तो दिवस खरा. कावळा पिंडात शिवला म्हणजे गेलेल्या व्यक्तीची काहीही इच्छा राहिली नाही, ती शांतपणे पुढील प्रवासास गेली असा अर्थ आहे. या व्यतिरिक्त अगदी पितृपक्षात सुद्धा जेव्हा कावळा आपण ठेवलेल्या पानात शिवतो त्याबद्दल आपण म्हणू की कावळाच काही इतर पक्षी येतात, त्यांना भूक लागते, ते अन्न ग्रहण करतात, इतकाच त्याचा अर्थ आहे. खरा कावळ्याने आपल्या ठेवलेल्या पिंडात शिवणे हे दहाव्यालाच आहे आणि तेच महत्त्वाचे आहे. शेवटी पितर आपल्याला आकाशातून सोने दागिने देणार नाही, ते फक्त आशीर्वादच देतील. पण त्यांच्या आशीर्वादानेच आपले आयुष्य सुकर होईल हे नक्की. आजपासून पितृपक्ष सुरू झाला आहे. केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे या उक्तीस धरून पितरांची क्षमा मागून आणि पितृपक्षात त्यांच्या सेवेत राहून ऋणमुक्त होऊया आणि त्यांच्या आशीर्वादाने आपले जीवन सर्वार्थाने उजळून टाकूया, कृतार्थ होऊया. धन्यवाद. जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.